सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल सकाळीच एक अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की वन विभागातील वगैरे सगळ्या गोष्टी असतील, वन विभागातील भरती कधी येणार, पोलीस भरती कधी येणार किंवा दारूबंदी भरती कधी येणार, जे डिफेन्सच्या रिलेटेड संदर्भात ज्या काही भरती असतील त्याचं इन्फॉर्मेशन सकाळी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता. त्याच्यामध्ये फिजिकलला 50 पैकी 50 असेल किंवा वन विभागातील वनरक्षकासाठी 80 पैकी 80 मार्क कशा पद्धतीने घ्यायचं, फिजिकलचं शेड्यूल कशा पद्धतीने पाहिजे, अगदी सकाळपासून किंवा तुम्ही वन टाइमचं प्रॅक्टिस करत असाल किंवा टू टाइमचं प्रॅक्टिस करत असाल किंवा इतर काही गोष्टी असतील जसे की प्रॉपर फिजिकल वर्कआउट कशा पद्धतीने करायचं याच्यावरती प्रॉपर व्हिडिओ जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. जर व्हिडिओ तो तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन आहे, त्या आयकॉनवरती टच करून तुम्हाला तो व्हिडिओ पाहून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला ज्या गोष्टी अकॅडमीमध्ये सुद्धा भेटणार नाही त्या सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कालच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या ज्या भरती आहेत, जे की पोलीस भरती असेल, वन विभागातील भरती असेल किंवा ज्या काही भरती असतील त्या कधी येणार कधी येणार वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी सांगणार होत्या. आणि काल सकाळी व्हिडिओ बनवलेला होता आणि काल संध्याकाळी जे की 1351 पदांना मंजुरी दिलेली आहे महाराष्ट्र शासनानं, त्याची पण इन्फॉर्मेशन काल ऑफिशियल GR लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये ऑफिशियल आणि अधिकृत जे काही इन्फॉर्मेशन असेल ते सगळ्यात जास्त लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे आपला मास्टर विशाल सर. सो या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो काल एक गोष्ट महत्वाची होती की सर्व विद्यार्थ्यांची विनंती होती, पहिला ते 1351 पदं जे आहेत त्यांची इन्फॉर्मेशन आपण PDF पूर्ण रिडिंग करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते पदं आहेत आणि कशा पद्धतीने काय होईल याचे संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी काल आपण पहिला दिवस होता आणि ऑनलाईन फिजिकल जे होते ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण पहिला सुरुवात केलेली होती 2021-22 पासून आणि आता ह्या दोन भरतीमध्ये जवळजवळ 53 मुलं आपली ऑनलाईन फिजिकल मध्ये लागलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जे की फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल त्याच्यामध्ये वनरक्षक असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क मधलं जवान आणि जवान वाहन चालक अशा पद्धतीनं चालकचं एक पोस्ट होती आणि त्याचप्रमाणे पोलीस भरती अशा पद्धतीनं ऑनलाईन फिजिकल बॅच आपण चालू केलेल्या होत्या. ज्या मुला मुलींचं म्हणजे बॅकग्राऊंड चांगलं आहे पण त्यांची परिस्थिती नाहीये, पण अकॅडमी लावू शकत नाही, एक दोन मार्कांना राहतात किंवा काय टेक्निकली गोष्टी कळत नसतात, सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये असतात पण टेक्निकली गोष्टी कळत नसतात, अशा मुला मुलींसाठी आपण ही बॅच चालू केलेली आहे. या बॅचला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे की सर मला कुठल्या बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. वनरक्षक असेल तर वनरक्षकसाठी, पोलीस असेल तर पोलीससाठी, दारूबंदी असेल तर दारूबंदीसाठी, अशा पद्धतीने तिन्ही बॅचला सुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकताय. घर बसल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येतील, कुणी टेन्शन घ्यायची गरज नाही. पाठीमागचा इतिहास आपला जबरदस्त आहे, पाठीमागे सगळे निकाल आपण टेलिग्रामवरती टाकलेले होते. सो कुणीही कुठं जायची गरज नाही. 5,000, 6,000, 7,000, 8,000 फी आहे, एवढी फी आहे, तेवढी फी आहे, 1 लाख आहे, 2 लाख आहे, 3 लाख आहे, काहीही कुठं घालायची गरज नाहीये. तुमच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात, फक्त तुम्ही टेक्निकली कमी पडत असताय, बाकी सगळं तुमच्यामध्ये असतंय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय आहे. काल एका दिवसामध्ये 35 ते 35 की 36 ऍडमिशन झालेत. आज सकाळपासून पण 7-8 मेसेज आलेले असतील, पण 50-50 मुलं मुली फक्त घेणारे लक्षात ठेवायचं. सो या 7-8 दिवसामध्ये सगळे ऍडमिशन प्रोसेस पूर्ण करून सगळे तुमचे स्टेपिंग असेल, बॉडी वेट शिफ्टिंग असेल किंवा ओव्हरऑल तुमची पहिला स्ट्रेंथ, एन्ड्युरन्स सगळे चेक केलं जाईल आणि तदनंतर मग सगळे प्रॅक्टिस किंवा जे काही शेड्यूल असेल आपलं ते सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ज्याला ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, मला ह्या या बॅचला प्रवेश घ्यायचा आहे ऑनलाईन फिजिकल. सो तुम्ही फक्त आणि फक्त पर डे 10 रुपये याप्रमाणे, म्हणजे महिन्याला 300 रुपये फक्त फी आहे, फक्त आणि फक्त 300 रुपये. तुम्हाला कुठेही 5000, 6000, 7000, 8000 घालायची गरज नाहीये. घर बसल्या सगळे शेड्यूल भेटतील, त्या पद्धतीने वर्कआउट करा, रिझल्ट 100% भेटून जाईल, टेन्शन घ्यायची गरज नाहीये. सोबत तुमचे मी आहे. सो अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. इन डिटेल्समध्ये आउट ऑफ ज्यांना मार्क पाडायचे असेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो जे कालची इन्फॉर्मेशन होती की 1351 पदं कोणत्या आहेत, कशा पद्धतीने आहेत, त्याची सगळी इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघणार आहोत. तर बघा, विवरणपत्र अ forest development corporation of Maharashtra लिमिटेडच्या आधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयाच्या आस्थापनेवरील एकूण 1351 पदांच्या सुधारित आकृतीबंधास शासनाची मान्यता देण्यात येत असलेल्या विविध संवर्गातील पदांचा तपशील. म्हणजे शासनानं 1351 पदाच्या हे जे काही जाहिरात आहे विविध संवर्गातील त्याला परमिशन दिलेले आहे, फुल्ली आणि फायनली मान्यता सुद्धा दिलेली आहे. सो ते कशा पद्धतीने आहेत, काय आहेत, हे पूर्णपणे आपण आता बघणार आहोत. तर गट अ मध्ये कोणकोणते पद आहेत बघा ज्याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये गट 1 मध्ये व्यवस्थापकीय संचालक म्हणून आहे एक, 2 नंबरला मुख्य महाव्यवस्थापक हे आहे, 3 नंबरला प्रादेशिक व्यवस्थापक असं आहे, नंतर 4 नंबरला महाव्यवस्थापक असं पण आहे, 5 नंबरला लेखा नियंत्रक व वित्तीय सल्लागार असा आहे, 6 नंबरला कंपनी सचिव पण आहे, 7 नंबरला विभागीय व्यवस्थापक म्हणून आहेत, 8 नंबरला मुख्य लेखा परीक्षक जे आहे त्यांचा आहे अधिकारी, 9 नंबरला आहे लेखा परीक्षा अधिकारी, 10 नंबरला आहे सहाय्यक व्यवस्थापक, 11 नंबरला आहे वेतन व लेखा अधिकारी आणि 12 नंबरला आहे उप अभियंता. अशा पद्धतीनं हे गट अ च झालं. आता गट ब च आपण बघणार आहोत की कोणकोणते पद आहेत आणि गट क आणि गट ड अशा पद्धतीने सगळी पदं आपण बघणार आहोत की कोणीतरी कशा पद्धतीनं कशाचीही तयारी करू शकता, तुम्ही लक्षात ठेवायचं. तर बघा, गट अ मध्ये, गट ब मध्ये सांगतो, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, स्वीय सहाय्यक, सहाय्यक वेतक व लेखा अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी अशा पद्धतीनं. त्याच पद्धतीनं गट क च बघूयात आता, जे महत्वाचे आहेत, ज्याच्यावरती खूप सारी मुलं महाराष्ट्रातील तयारी करत असतात. गट क म्हणजे ग्रुप सी ची कोणकोणती पदं आपण आता कंटिन्यू बघणार आहोत. तर बघा, वरिष्ठ लेखा परीक्षक, लेखापाल पण अतिशय महत्वाचं पोस्ट आहे, त्याची पण तयारी विद्यार्थी करत असतात. उच्च श्रेणी लघुलेखक, सांख्यिकी सहाय्यक, वनपाल पण आहेत जवळजवळ, वनपालच्या सुद्धा जवळजवळ पुढे 226 जागा या वनपालच्या आहेत, लक्षात ठेवा. लेखा सहाय्यक, लिपिक टंकलेखन, सर्वेयर, मेकॅनिक किंवा यांत्रिक म्हणतात त्याला, वाहन चालक म्हणून सुद्धा आहे, ती सुद्धा पोस्ट आहे. त्याच पद्धतीनं निम्न लघु निम्न श्रेणी लघुलेखक पण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 29वं वनरक्षक पद आहे. जवळजवळ 485 पदे वनरक्षकाची, ज्याच्याकडे खूप मोठी मुलांचं लक्ष असते, खूप मोठी कॉम्पिटिशन किंवा याच्याकडे ह्या वर्दीचे एक आशा आहे सर्व विद्यार्थ्यांना किंवा वर्दी भेटावी. एक म्हणजे वनरक्षक असेल, दुसरी पोलीस भरती असेल आणि दारूबंदी पोलीस. त्याच्यामध्ये मग दोन पोस्ट आहेत, कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर. अशा पद्धतीनं विविध पदांचं विद्यार्थी वाट बघत असतात, त्यापैकी वनरक्षक हे महत्वाचं पोस्ट आहे, लक्षात ठेवा. मग वेल्डर आहे, मग भांडारपाल आहे, मग ड्राफ्टमन आहे, ऑटो इलेक्ट्रिशियन आहे. हे झालं ग्रुप सी ची एवढी पद आहेत. ग्रुप डी ची बघा, नाईक आहे, शिपाई आहे, स्वच्छक आहे, सहाय्यक आहे, चौकीदार आहे, अशा पद्धतीने ही पदं आहेत. त्याच पद्धतीनं अजून काही पदं आहेत जी निरसित करण्यात आलेली आहेत, म्हणजे काही पदं हे कॅन्सल करण्यात आलेली आहेत, त्यातली काही पदं आहेत त्याची पण इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. पण ज्या निरसित पदं केलेली आहेत म्हणजे कॅन्सल रद्द करण्यात आलेली आहेत, त्या पोस्टच रद्द करण्यात आलेल्या आहेत. अशी पोस्ट जे आहे ते त्या पोस्टवर ऑलरेडी भरती झालेले मुलं असतील किंवा पुरुष असतील, ती जोपर्यंत रिटायरमेंट होत नाही तोपर्यंत त्यांना काढलं जाणार लक्षात ठेवायचं. पण इथून पुढे त्या विभागामध्ये भरती होणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये मग काही विविध पद आहेत त्याचे लक्षात ठेवा. सांख्यिकी सहाय्यक आहे, मेकॅनिक आहे, वेल्डर आहे, भांडारपाल आहे, ड्राफ्टमन आहे, ऑटो इलेक्ट्रिशियन आहे, गड्डमध्ये स्वच्छक आणि सहाय्यक, अशा पद्धतीने ही जी पदं आहेत किंवा ही जी पोस्ट आहेत या पोस्ट या कॅन्सल होणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एकंदरीत सगळ्या जागा मिळून 1351 जागा या नवीन परमिशन देण्यात आलेले आहे. ऑफिशियल महाराष्ट्र शासनाने सुद्धा यांना परमिशन दिलेलं आहे. सो ही पदं काय होईल तुमच्यापर्यंत पोहोच झालेले आहेत की ग्रुप ए पासून ते ग्रुप सी आणि ग्रुप डी पर्यंतच्या जी काही पोस्ट आहेत या सगळ्याच्या सगळ्या पोस्ट तुम्हाला सांगितलं की कोणकोणत्या पदाचे परमिशन देण्यात आलेले आहे. या पदानुसार संख्या जे आहे आकडं ते कमी जास्त आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो अशाच पद्धतीनं आता ही झाली इन्फॉर्मेशन की महाराष्ट्र शासनानं फुल्ली यांना परमिशन दिलेले आहे. आता ही सुद्धा भरती कधी पडेल किंवा ह्या भरत्या कधी पडतील लक्षात ठेवायचा महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात महत्वाचा विषय पोलीस भरतीला तर सप्टेंबर महिना सांगितले, 15 सप्टेंबर नंतरच्या गोष्टी आहेत लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं इतर विभागातील राज्य उत्पादन शुल्क असेल किंवा आताची जी हे सांगितले वनरक्षक मधली ह्या ज्या पोस्ट सांगितले वन विभागातील ह्या सुद्धा पोस्ट असतील. सो एकंदरीत जुलै ऑगस्टच्या नंतर ह्याचा रिक्त जागेचा अहवाल वगैरे यायला चालू होतील आणि त्या पद्धतीनं सगळ्या जे ऍड असतील ते ऑफिशियल सरळ सेवेच्या माध्यमातून जे असतील, पोलीस भरती सोडून फक्त पोलीस भरती हे ऑफलाईन होते, बाकी सगळे जे आहेत ते सरळ सेवेच्या माध्यमातून TCS किंवा IBPS exam घेणार आहे. ह्याचे जे टाइम टेबल किंवा ह्याची जे ऍड येईल ती पण सेम ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान हे ऍड पडणार आणि त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत यांचा एक महिना फॉर्म भरायचा सोडून त्यानंतर त्याची एक्झाम आहे ते नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत एक्झाम होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याकडे किती दिवस आहेत सर, तर आपल्याकडे जवळजवळ 4 महिने ते 5 महिने बाकी आहेत अजून. या 4-5 महिन्यामध्ये जर तुम्ही ठरवलात तर फिजिकल तर काही विषयच नाहीये. आपल्या बॅचला प्रवेश केल्यानंतर तुम्हाला 70-80 पैकी 70 प्लस मार्क कसे घ्यावेत याचे इन्फॉर्मेशन प्रोफेशनल तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं देखील सुद्धा अतिशय महत्वाचे क्विज बॅच वगैरे जे आहेत ते तुमच्यापर्यंत आपण वेळच्या वेळी पोहोच करणार आहोत. पण आताच्या घडीला खूप महत्वाचं, 4 ते 5 महिन्यात तुम्ही जर ठरवला फिजिकलसाठी तर सुद्धा 3, 3.5, 4 महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही जवळजवळ 80 पैकी 65-70 पर्यंत इझिली पोहोचू शकताय. पण कंटिन्युटी पाहिजे, प्रॉपर गायडन्स पाहिजे, प्रॉपर कोच पाहिजे, तर आणि तरच या सगळी गोष्टी होऊ शकतात, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की 1351 पदांना फायनली जे की परमिशन दिलेले आहे ते लवकर लवकर भरती निघण्याचा प्रयत्न होणार आहे. सो भरती कधी पडेल कधी पडेल ह्या टेन्शनमध्ये जर बसला तर मग भरती पडून गेलेली तुम्हाला कळणार नाही. हा विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळे भरतीसाठी अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत मी सांगितलेला आहे. तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर या स्क्रीन व्हॉट्सअपवरती जो स्क्रीन नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, मेसेज करायचा आहे की सर ऍडमिशन घेण्याबाबत. मग कोणते ऍडमिशन घ्यायचं तुम्हाला, तर पोलीस भरती असेल तर पोलीस भरतीसाठी, वनरक्षक असेल वनरक्षकासाठी, दारूबंदी असेल तर दारूबंदीसाठी, घर बसल्या ऑनलाईन फिजिकल तुम्हाला सगळे शेड्यूल दिले जातील. एक एक दीड दीड महिन्यानंतर डबल प्रॅक्टिस सुद्धा करून घेतला जाईल. पण त्याच्या अगोदर प्रॉपर बेस जो असेल तो बेस पहिला पक्का केला जाईल. तुमच्या स्टेपिंगवरती सगळे शूट करून, तुमच्या स्टेपिंगवरती सगळी इन्फॉर्मेशन करून तुम्हाला प्रॉपर फोन कॉल केला जाईल आणि तुम्हाला सांगितलं जाईल की काय काय चेंजेस करायचे आहेत, कशा कशा पद्धतीने चेंजेस करायचे आहेत. अगदी स्टॅमिना असेल, एन्ड्युरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, कोअर प्रॅक्टिस असेल आणि सगळे ट्रेनिंग असेल, सर्किट ट्रेनिंग असेल, सगळेच्या सगळे प्रॉपर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे की पहिला सिक्वेन्स कोणता, दुसरा कुठला, तिसरा कोणता, हे सगळं पहिला करून घेऊनच मग आपल्याला पीक लेवलला जायचं लक्षात ठेवायचं. सो बेसिक पासून ते ऍडव्हान्स लेवलला जात असताना सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत, अगदी शूज not lock म्हणजे काय, इथून पुढे ते वर्दीत येण्यापर्यंतचा पूर्ण साथ तुम्हाला त्या पिरियडपर्यंत दिली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ऑनलाईन फिजिकल बॅचला ऍडमिशन घ्यायचं त्यांनी काम करा. अजून पण जवळजवळ 50 ते 60च शिल्लक आहेत. अजून मी बघायला नाही त्या व्हॉट्सअपवरती की कोणाकोणाचे ऍडमिशन झालेत किंवा मेसेज टाकलेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मेसेज टाकलेत की सर मला ऑनलाईन फिजिकलसाठी, त्यांना लक्षात ठेवा आज दुपार 2 पर्यंत तुम्हाला PDF मध्ये तुमचे तुमचे फॉर्म दिले जातील, त्याची प्रिंट करा आणि ते प्रिंट काढल्यानंतर ते पूर्ण भरून, ते भरून झाल्यानंतर आम्हाला फोटो सेंड करा आणि त्या पद्धतीनं तुमची सगळी इन्फॉर्मेशन प्रॉपर आहे अशी भरून झाल्यानंतर आम्ही चेकआउट केल्यानंतर तुम्हाला मी फोन करेन. सो अशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस असणार आहे. अजूनही आपल्याकडे 10-12 दिवस आहेत बॅच चालू व्हायला. सो कोणी टेन्शन घ्यायची गरज नाही. पण 50-50 ऍडमिशन झाले की पुढे कुणालाही घेतलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या बॅचमध्ये आपण काय करणार आहोत, कशा पद्धतीने असणार आहे, काय शेड्यूल असणार आहे, काय काय दिलं जाणार आहे, हे सगळी इन्फॉर्मेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी ह्या ज्या 1351 जागा आहेत ते लवकर लवकर भरून शासनानं या ग्रामीण भागातील किंवा जे होतकरू मुलं मुले आहेत, जे बेरोजगारीचा दर म्हणजे 9-8% ह्या दरवर्षी वाढत चाललाय, तो कुठे कमी करून लवकर लवकर भरत्या काढून या मुलांचं कल्याण करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्र शासनानं करायला पाहिजे, एवढीच विनंती करतोय. आणि जर इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि तर तुम्हाला एक काम करावं लागेल, या आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्रामची चॅनलची लिंक जी आहे ती सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. लवकर लवकर आपल्या ऑनलाईन सुद्धा फिजिकल बॅचला ऍडमिशन घ्या, त्यानंतर तुम्हाला कोणालाही मध्येच ऍडमिशन दिलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथे थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.